आवाज उठवणे फार आवश्यक आहे. Citizens engagement beyond criticism, holding our representatives responsible फार आवश्यक आहे. आणि सेकंड, आपण सर्व, माझा पोलीस खातं आणि बाकीचे सर्व विभागात we have to bring it day in day out that our loyalty should be only to the constitution. Me Bible वाचते, मी भगवद्गीता वाचते, मी गुरु नानक ग्रंथ वाचते किंवा मी कुराण वाचते, हे सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. घरी ऑफिसला आल्यावर जर आमच्यावर, आणि विशेषतः बघा आपले सर्वांना कधी ना कधी तर पोलीस स्टेशनला जावाच लागतं, पासपोर्ट असो किंवा कुठला गंभीर गुन्हा असो. The day khaki becomes bhagwa, green or white, it is extremely dangerous. म्हणून संविधान, अवेक, अवेअर, एंगेज सिटीजन्स. आणि एक मला जे वाटतं, आपण एवढा फंडामेंटल राईट्सबद्दल बोलतो, फंडामेंटल ड्युटीज आपण का विसरलेले आहोत? इलेवन ड्युटीज आहेत, त्यात एक सायंटिफिक टेम्परसुद्धा आहे, नो फॅनेटिसिझमसुद्धा आहे, इन्क्लुझिव्ह कल्चर, प्लुरलिझमसुद्धा आहे. So I think we have to bring our discussion आणि conversations back to fundamental duties also. आणि लास्ट पण व्हेरी इम्पॉर्टंट, कारण माझ्यासाठी पोलीस खात्याला सुप्रीम कोर्टने सुधारणा कशी आणावी त्यासाठी प्रकाश सिंग सरांनी एक आमचे रिटायर्ड डी जी यांनी पी I L केलं होतं. त्यामध्ये पोलीसला ऑटॉनॉमी द्यावी, अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा टेन्युअर द्यावा. तुम्हाला आज आवडला नाही हा अधिकारी, बदली करा, ह्याला पाठवून द्या कुठेतरी खुड्डे लाईन, पंजाबीचा हा वर्ड आहे, म्हणजे साईड पोस्टिंग देऊन टाका, कारण ह्यांनी मंत्र्याचं ऐकलं नाही. तर फिक्स्ड टेन्युअर आणि अधिकाऱ्यांना त्यांचे मेरिट, त्यांची जी नॉलेज आणि काम करण्याची जी पद्धत आहे त्या.